मित्रांनो, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. काल थोडी अचानक तब्येत बिघडल्यामुळं आज दवाखान्यात जावं लागतंय. तरी आयुषच्या मामाच्या मुलीचा वाढदिवस आहे, त्यामुळं दोन्ही मुलं सारखी मागं लागलेत की मामाच्या इकडे जाऊया, परंतु दवाखान्यातलं काम लवकर झालं तर जाता येणार आहे. बरं, माझं दवाखान्यातलं, ए अमोल इकडे बघ, अमोघ, लवकर झालं तर जायचंय.
नाही काय लवकर काम झालं तरी माझं काही नाही, मी मला बोलून लगेच घेत.
मग? अरे पण मी
तुम्ही बसायचंच.
माझं लवकर काम दवाखान्यातलं झालं तर मामा इकडं मामाच्या पुरीच्या वाढदिवसाला आपण जाऊ. हां, चालतंय का? इकडे बघ.
ए, काय?
तर मित्रांनो, दवाखान्यात आज आपण चाललेलो आहोत. मुलांनी सांगितलं आहे लवकर या, परंतु लवकर येणं होईल किंवा सांगता येत नाही. दवाखान्यात किती नंबर असतात हे बघितलं पाहिजे, परंतु त्यांनी सारखं लवकर या लवकर या चालू केलं. मुलांना मामाच्या गावाला जायचं आहे. दवाखान्यात नंबर लावलेला आहे आपण, परंतु नंबर आपला लांब आहे, तोपर्यंत निवांत बसलेलो आहे. पण ज्योती या ठिकाणी कंटाळून गेलेली आहे. तरी बघूया आता नंबर कधी येतोय तो. चला मित्रांनो, तर दवाखान्याचं काम आपलं उरकून आता आपण घरी जाणार आहे. मुलं वाट बघत असणार आहे, तर त्यांची प्रतिक्रिया काय आहे जरा बघूया. दवाखान्याचं काम उरकून आता आपण घरी चाललो आहे. मुलं आतुरतेनं वाट बघत असणार आहेत, त्यांना मामाच्या मुलीच्या वाढदिवसाला जायचं आहे. तर काय दंगा लावूया आपण बघूया.
तर मित्रांनो, आज आमचं प्लॅनिंग होतं की आम्ही दवाखान्यात जाऊन आम्ही जाणार मामाच्या मुलीच्या वाढदिवसाला, तारळ्यात जाणार, मामाच्या मुलीचा वाढदिवस आहे. पण दवाखान्याचं काम एक तास लेट झाल्यामुळं आमचं प्लॅनिंग सगळं फिसकटलं. तिचा वाढदिवस झाला आणि परत आम्ही नाराज होऊ नको म्हणून बाबांनी आमच्यासाठी स्पेशल हॉटेलवरनं जेवण आले आणि हॉटेलमधनं जेवण करून झाल्यावर आज आमचं प्लॅनिंग आहे की आंब्या
फालुदा खायला जायचे जेवणानंतर.
तर तुम्हाला फालुदा खायला जाताना भेटूया.
तर लाईट गेली तर आम्हाला भीती वाटणार होती, म्हणून आईनं आम्ही मामाला 4-5 फोन लावले.